या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
पावसानं झालेल्या नुकसानीपासून शेतकरी कर्जमाफी, मनसे भाजप जवळीक आणि मखोडा घटनेपर्यंत अनेक विषयांवर उद्योगमंत्री उदय सामंत यांनी भाष्य केलं. जिल्ह्यातील पावसामुळे झालेल्या नुकसानीची माहिती आपण घेतली असून याबाबत जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केल्याचं सामंत यांनी सांगितलं. या संदर्भात प्रशासन आपलं चोख काम बजावत असल्याचं देखील त्यांनी नमूद केलं.
मला असं वाटलं की बाकीचे मंत्री महोदय काय बोलले याच्यापेक्षा मी काल जे काही जाऊन पत्र दिलं ते महत्त्वाचं आहे. ते शासनाच्या वतीचं पत्र आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट आम्ही उल्लेख केला आहे की शेतकरी कर्जमाफी करत असताना उच्चस्तरीय समिती नेमली जाईल, त्याचा अहवाल आल्यानंतर तो निर्णय घेतला जाईल. पण ती समिती कशासाठी आवश्यक आहे, तर इन्कम टॅक्स भरणाऱ्यांना शेतकऱ्यांना देखील आपण कर्जमाफी देणार आहोत का? छोट्या क शेतकऱ्यांना आपण कर्जमाफी किती देणार आहोत, पूर्ण कर्ज भरलेल्या शेतकऱ्यांना आपण कर किती बेनिफिट्स देणार आहोत, या सगळ्याचा उल्लेख त्या समितीमध्ये असेल. समिती पूर्ण त्याचा विचार करेल, शासनाकडे अहवाल देईल आणि त्याच्यानंतर तो आम्ही निर्णय घेणार आहोत.